या मंडळी, मी तुम्हाला वसंत विजय या हॉटेलची सफर करते. हे आहेत वसंत विजय हॉटेलचे मालक राजेंद्र कोळंबकर साहेब. आपण अगदी घरच्या नात्याने सगळेजण त्यांना बाळा कोळंबकर म्हणूनच ओळखतात. चला, आपण आज जाऊन वसंत विजय हॉटेलची सफर करूया.
स्वागत.
Thank you. Vasant Vijay हॉटेलचे मालक श्रीयुत राजेंद्र उर्फ बाळा वसंत कोळंबकर यांच्याशी संवाद साधण्यापूर्वी मी तुम्हाला त्यांचा परिचय करून देते. मालवणी शाकाहारी आणि विशेषतः मांसाहारी पदार्थांसाठी प्रसिद्ध असलेलं वसंत विजय आणि पंजाबी चायनीज पदार्थांसाठी प्रसिद्ध असलेलं सुमित्रा सृष्टी अशा दोन हॉटेलचा कारभार समर्थपणे चालवणारे यशस्वी उद्योजक म्हणजे श्रीयुत बाळा कोळंबकर. अत्यंत हुशार, गोड वाणी असणारे, सर्वांना सदैव सहकार्य करण्यास तत्पर आणि समाजाभिमुख व्यक्ती म्हणजे बाळा. मंडळी, 1973 ते 78 या 5 वर्षाच्या कालावधीत मी स्वतः म्हणजेच आईची शाळा प्रकल्पातील आईने जिल्हा परिषद शाळा जामसंडे मळई वेळवाडी येथे इंग्रजी हिंदीची शिक्षिका म्हणून कार्यरत असताना बाळाने माझ्याकडून शिक्षणाचे धडे घेतले. केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावसायिक शिक्षणाकडे बाळाचा ओढा जास्त होता आणि पुस्तकी शिक्षणासह व्यावसायिक शिक्षण हे माणसाला रोजगार मिळवून देतच, परंतु समाजामध्ये प्रतिष्ठाही मिळवून देतं, हे स्वतःच्या कर्तृत्वाने बाळाने आज सिद्ध करून दाखवलंय. मंडळी, इथे आवर्जून नमूद करेन की मी मळई मुक्कामी शिक्षिका म्हणून वास्तव्यास असताना बाळाची आई कैलासवासी सुमित्रा कोळंबकर, बाळाचे वडील कैलासवासी श्रीयुत वसंत कोळंबकर, त्याचं सर्व कुटुंबीय आणि सर्व नातलगांनी मला आपल्या घरातील एक सदस्य मानून जे प्रेम दिलंय ते मी कधीच विसरू शकणार नाही. तसंच गावातील सर्व गावकरी, शाळेचे पालक शाळेतील माझे प्रिय विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक बंधू भगिनी यांनी दिलेलं प्रेम, केलेलं सहकार्य, दिलेला मान सन्मान आज तागायत मी हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवला आहे. 50 वर्षानंतर पुन्हा या परिसराला भेट देताना माझ्या सर्व आठवणी ताज्या झाल्या. चला मंडळी, आपण श्रीयुत बाळा यांच्याशीच संवाद साधून त्यांचे विचार जाणून घेऊया. नमस्कार बाळा.
नमस्कार,
तुला मी बाळाच म्हणते कारण आईची शाळा या प्रकल्पाशी तुझं जे नातं आहे त्या नात्याचा विचार करून मी तुला बाळा म्हणते, चालेल ना?
धन्यवाद.
बाळा, 2 दिवस झाले मी तुझ्या या हॉटेलचं निरीक्षण करते, तुझ्या स्टाफचं निरीक्षण करते, तुझी जी व्यवसायासंबंधीची उलाढाल आहे त्याविषयी मी जाणून घेते आणि मला हे तुझं कर्तृत्व अगदी जाणवतंय, तुझी मेहनत जाणवते, तुझ्या संपूर्ण स्टाफचा सेवाभाव, तुमच्या घरच्यांचं आदरातिथ्य याचीही मला जाणीव होते. आणि याचा विचार करून माझ्या मनात असं आलंय की तुझ्या या व्यवसायाबद्दल जरा जाणून घ्यावं, जेणेकरून इतरांनाही त्याबद्दल प्रोत्साहन मिळेल, पुढे जाण्याची दिशा मिळेल. तुझं स्वागत आहे आईची शाळा प्रकल्पामध्ये. पहिला प्रश्न माझा असा आहे की तुला या हॉटेल व्यवसायामध्ये येण्यासाठी जी प्रेरणा हवी होती किंवा जे प्रोत्साहन हवं होतं ते तुला कोणाकडून मिळालं आणि या हॉटेल व्यवसायाची सुरुवात केव्हापासून झाली?
नमस्कार मॅडम. आईची शाळा परिवारातील सर्व प्रेक्षकांना व मॅडम तुम्हाला माझा नमस्कार. खरं पाहता मला या हॉटेल व्यवसाय देण्याची प्रेरणा माझी आई सुमित्रा वसंत कोळंबकर हिच्यामुळे मिळाली. 1979 साली, 1987 साली आईने प्रथम इथं एक घरगुती खानावळ चालू केली आणि कॉलेजच्या मुलांना काही सुविधा नव्हत्या. समोर आमचं एक कॉलेज आहे आणि अगदी अल्प दरात म्हणजे 5 रुपये ताट असे ते आमची आईची खानावळ चालू झाली.
ओके.
आणि त्यावेळी एक 50-60 मुलं अशी वगैरे आमच्याकडे जेवायला असायची. आणि ह्यातून नंतर हळूहळू हळूहळू मी पण वेगवेगळे व्यवसाय करत होतो, पण मला इतर व्यवसायाने काय तसा प्रतिसाद दिला नाही. आणि नंतर माझे मित्र आणि काही माझे गुरु यांनी मला सांगितलं की तू तुझ्या आईचा धंदा पुढे कंटिन्यू कर. थोडी गुरुप्रेरणा बी होती आणि मग आईच्या प्रेरणेने आणि माझ्या कुटुंबाचं पूर्ण सहकार्य, मी वेगवेगळे धंदे करून मी बऱ्यापैकी लॉस गेलो. बऱ्यापैकी लॉस म्हणजे 80 सालात वगैरे त्या काळात एक 10 लाख लॉस झाले, 90 सालात वगैरे जवळजवळ 30 लाख रुपये लॉस झाले. म्हणजे गावच्या ठिकाणी फार मोठी गोष्ट होती.
फार मोठी.
तर एवढं होऊन सुद्धा काही खचून न जाता कुटुंबाच्या सल्ल्याने, गुरूंच्या प्रेरणेने आणि मी या परत व्यवसायात उभा राहिलो.
वा
आणि माझे वडील वसंत सीताराम कोळंबकर यांनी ही प्रॉपर्टी स्थापन केली होती, त्याचाच मी सदुपयोग केला आणि त्या व्यवसायाला नाव मी माझ्या वडिलांचंच दिलेलं आहे आज.
वा,
पण त्यांच्या खरोखरच नावाचा म्हणजे लौकिक झाला असं मला म्हणायला हरकत नाही.
क्या बात.
पण ह्या व्यवसायात माझे वेळोवेळी प्राथमिक शाळेपासून मला लाभलेले गुरु, त्यांच्याकडूनही मी काही प्रेरणा घेतल्या होत्या की आज मला प्राथमिक शाळेत एक 7 शिक्षक लाभले, कदम गुरुजी, आंबेडकर गुरुजी, सावंतबाई, माळवदेबाई, काळेबाई आणि चव्हाणबाई. यांच्याकडूनही मी प्रत्येक काही ना काही गुण माझे आत्मसात केलेले आहेत. माझ्या प्राथमिक शिक्षकांकडून प्रेरणा मिळाली की म्हणजे प्रत्येक शिक्षकाकडून काही ना काही घेण्यासारखे गुण होते. त्यावेळेचे प्राथमिक शिक्षक होते ते मुलांना त्यांच्या गुणानुसार त्यांना घडवायचं काम करायचे. हुशार मुलाला उत्तेजित करून ते शिक्षकाकडे प्रयत्न करायचे, खेळाडू वृत्तीच्या विद्यार्थ्याला खेळाकडे आकर्षित करायचे आणि धाडसी प्रवृत्तीच्या विद्यार्थ्यांना ते व्यवसायाकडे जा असं प्रेरित करायचे. असा तो जुन्या काळातला युग होतं आणि त्यातून मला ही प्रेरणा घेऊन मी आज माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद, माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि माझ्या ग्राहकांचा प्रतिसाद ह्याच्यामुळे आज मी ह्या स्टेपला उभा आहे.
काय आवडलं का बाळा तुला जेवण?
हो.
काय नाव तुझं?
भार्गवी.
वा, तू इकडे देवगडला कशासाठी आली आहेस?
असंच गावाला फिरायला.
अच्छा, इकडे गाव का तुमचं?
हो.
त्या डिश मधलं तुला काय आवडतं?
हे ऑक्टोबसला.
वाव, नेहमी येते का तू, का पहिल्यांदाच आलीस?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आली आणि आवडलं जेवण तुला?
हो.
शाबास. तुला काय वाटतंय वसंत विजय हॉटेलबद्दल?
खूप छान आहे. टेस्ट मी जशी ऐकली होती तसंच आहे.
अरे वा वा वा. तुम्हाला मॅडम?
खूप ऐकलं होतं याच्याबद्दल, म्हणून म्हटलं आम्ही ऑल the way मालवणवरनं इथे टेस्ट करायला आलो.
वा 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 वा, खूप खूप धन्यवाद.
छान आहे, यायला पाहिजे लोकांनी जास्तीत जास्त.
खूप छान.
या या, जरूर येत जा.
आणि क्वांटिटी पण जास्ती आहे त्यांची, जसं
आणि तुमच्या
ते पण एक महत्त्वाचं आहे.
थोडंसं दिलं अशातला भाग नाही, खूप क्वांटिटी
हां.
वा वा, क्वांटिटी ना, नक्की नक्की.
सफिशियंट आहे, त्याच्यामुळे छान आहे.
तुमच्या ओळखीत कोण असतील तर नक्की सांगा.
नक्की नक्की.
Okay, thank you. बाळा, कुठलंही कार्य करायचं म्हटलं की ते एकट्याने होऊ शकत नाही, त्याला सहकार्याची खूप गरज असते. म्हणूनच मी तुला पुढचा प्रश्न असा विचारते की या हॉटेल व्यवसायात स्थिरावण्यासाठी, पाय रोवून उभं राहण्यासाठी तुला कोणाचं सहकार्य लाभलं? म्हणजे एक यशस्वी उद्योजक म्हणून समाजात तुझी जी गणना होते त्याचं श्रेय तू कोणाला देशील?
नमस्कार मॅडम. म्हणजे थोडासा प्रश्न काही ह्याच्यात जर आम्ही आभार मानायचे झाले तर ती यादी बरीच लांबते. पण जेव्हा खानावळीचं रूपांतर हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा करायचं ठरवलं आणि देवगड शहरापासून 1 किलोमीटर हॉटेल उघडणार म्हटल्यावर आणि बँक हिस्ट्री माझी जरा वाईट असल्यामुळे मला कुठली बँकही कर्ज देत नव्हती. दरम्यान मी काही निरीक्षणं केली सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मग हॉटेल घालायचं, पण त्यात मला फायनान्सच्या बाबतीत पहिले बँक ऑफ इंडियाने मला पहिली मदत केली. त्याच्यानंतर हॉटेल व्यवसायात असलेले काही माझे मित्र, की मी हॉटेल चालू व्हायच्या अगोदर 1 वर्ष तर मी मुंबईत एका हॉटेलमध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर येऊन मी हॉटेल चालू केलं की हॉटेलमध्ये खरेदी कशी करावी, कस्टमरशी बोलावं कसं, गिरायकाशी काय करावे, सर्व्हिस कशी द्यावी, ह्याचा पूर्ण मी अभ्यास केला.
वा, हा खरा अनुभव आहे.
हॉटेल चालू केलं, खूप पळाले, खूप इथं एवढ्या लांबवर थांबायला तयार नाही. त्यावेळी पण मला माझ्या काही मित्रांनी असा सल्ला दिला की आज आपल्या देवगडात घरगुती खानावळ जेवणाची गरज आहे, तुझी आई आणि कुटुंब जे बनवेल तेच लोकांना दे, बाकी काही कुठला काही विचार करू नको. तो सल्ला मला थोडा त्यांचा ऑड वाटला, पण मी त्याला सल्ला मानला. त्याच्यानंतर आमचे एक हॉटेल व्यावसायिक आपले मालवणचे चैतन्य हॉटेलचे मालक नितीन वाळके म्हणून, त्यांना मी भेटलो, बुवा इथं मी हॉटेल करण्यासाठी काय करावं लागेल.
ओके.
आणि त्याने जो मला जे सल्ला दिला, खरोखरच अप्रतिम सल्ला दिला. आणि असं वेगवेगळं हे चालू झालं माझं. नंतर हळूहळू काही कस्टमर वगैरे आमचे गिराईक एवढ्या आतमध्ये यायला लागले की त्या नितीन वाळके यांचं पण एक चांगलं हॉटेल आहे, त्याचप्रमाणे हे हॉटेल आपलं व्हावं नामांकित, असा मी प्रयत्न केला. सगळा आदर्श चांगला होता माझा आणि चालू आला.
अच्छा, आदर्श चांगला होता समोर.
आणि त्यावेळी पण असं झालं, माझे वडील सरकारी नोकर असल्यामुळे मी जास्त फोकस आपल्या देवगडात असलेल्या सरकारी ऑफिसेसवर ठेवला की जिल्ह्यावरून येणारे देवगडच्या प्रत्येक कार्यालयात येणारे काय हे असू दे, ऑफिसर असू दे, मंत्रालयातून येणारे ऑफिसर असू दे, सचिवालयातून येणारे ऑफिसर, की ह्यांना उत्तमोत्तम गुणवत्तापूर्वक आपलं मालवणी जेवण कसं मिळेल ह्याचा मी प्रयत्न केला.
वा.
त्याच्यासाठी मला माझ्या पूर्ण कुटुंबाने साथ चांगली दिली. आई वडील, भाऊ भावजय आणि इतर नवरा बायको, 2 मुलं, यांच्या सांघिक प्रयत्नामुळे हे यश आहे. सांघिक प्रयत्नाचं हे यश आहे. आज मी मालक म्हणून सर्व ठिकाणी असतो, पण ह्याचे मालक रजिस्ट्रेशन हे आमच्या मिसेसच्या नावे आहे.
ओके.
आणि आम्हाला वेळोवेळी गुरु मिळाले, गुरूंचेही सल्ले घेतले आणि त्या गुरूंचे आशीर्वाद आजपर्यंत माझ्या मागे आहेत, त्याच्यावर सगळं व्यवस्थित चाललं आहे.
वा, छान.
हे बघ बाळा, की हॉटेल म्हटलं की पर्यटक आणि खवय्ये, म्हणजे जे दर्दी खवय्ये असतात त्यांचा खरा रोल असतो आपल्या यशामध्ये.
हो.
मग या दर्दी खवय्ये पर्यटकांसाठी, म्हणजे ते लोक आपल्याकडे, आपल्या हॉटेलकडे आकर्षित व्हावे यासाठी तू आणि तुझी फॅमिली किंवा तुझा स्टाफ काय काळजी घेता हे जरा सांगशील का?
देवगडला बरेचसे आम्हाला सर्व कार्यालयाने आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर आम्हाला अशी गरज भासू लागली की जे कोणी स्पेशल अधिकारी लोक येतात की त्याच्यासाठी आम्हाला एक स्वतंत्र रूम असावी. त्या स्वतंत्र रूम असावी, त्याच्यात AC असावा चांगलं, म्हणजे त्यांना एक प्रायव्हसी मिळावी ह्या हेतूने ही रूम बांधली गेली.
येस. अच्छा, हां, सुविधा द्याव्या.
सुविधा द्याव्यात की उदाहरणार्थ तहसीलदार आले, कोण आले, BDO आले, की त्यांचे वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी आले, की माझे वडील असताना वगैरे कलेक्टरच्या वगैरे गाड्या आल्या की तर म्हटलं ना फार आनंद व्हायचा इथं आल्यावर.
हो, बरोबर. वा, प्रतिष्ठित. अच्छा.
त्या संकल्पनेतून ही आलं माझं. आणि आता मॅडम तुम्ही मला विचारलात की तू कोणती काळजी घेतो, तर आम्ही विचार केला की बुवा शहरातून येणारा इथं जो पर्यटक आहे त्याला पंजाबी चायनीज वगैरे तिथं सुविधा चांगल्या आहेत, अवेलेबल आहेत. आणि पारंपरिक मालवणी जेवण ही मूळ संकल्पना आमची होती. आणि त्याच्यासाठी आणि आमच्या मालवणी जेवणाची एक स्पेशालिटी आहे की त्याच्यात कुठं हजिनोमोटो, टेस्टिंग पावडर वगैरे कुठलीही गोष्ट वापरली जात नाही. फक्त नारळाचा वापर, कमी तेलाचा कांदा खोबरा आणि उत्तम प्रतीचा तांदूळ, चांगला गहू, आणि गहू पण तो दळून पिठाचा गहू.
वा,
आणि आज माणसांची अशी अपेक्षा आहे की आता आम्ही इथं जेवलो तर आम्हाला कुठला त्रास होता कामा नये, दुसऱ्या दिवशी आम्हाला कुठला त्रास आहे नाही, ह्या ह्या संकल्पनेतून.
खरंय.
आणि असं आम्ही उत्तम म्हणजे आम्ही आमच्या दृष्टीने प्रयत्न केला. कधीतरी आमच्या हातून ही चुका घडत असतील, नाही म्हणत नाही, पण आम्हाला एक 80 लोक तरी चांगलं म्हणतात आणि 10 लोक काहीतरी आम्हाला सल्ला देऊन जातात.
ते समाजाचं आहे, रीत आहे.
आणि तर हा विषय आम्ही चालवतो. आणि आता एक झालं आहे की ह्या व्यवसायात आम्ही सेटल होताना आमची मुलं डेव्हलप झाली. मुलांच्या दृष्टीने जेव्हा मी विचार केला की मग माझा मुलगा BSc झाला, मग पुढे काय, मग सरळ त्याला आम्ही हॉटेल मॅनेजमेंटला टाकला.
वा वा.
मुंबईत त्याने हॉटेल मॅनेजमेंट केलं. ते आपल्या विमानतळावरचं सहारा हॉटेल ही तर त्याची अप्रेंटिस झाली आणि त्यामुळे ह्या धंद्यात अनुषंगाने आणखी जे काय नवीन बदल पाहिजेत, अत्याधुनिक बदल पाहिजेत, ते आता माझा मुलगा करतो आहे आणि ही पुढे आमची परंपरा चालू राहील असं वाटतं आहे मला.
वा, त्याचं सहकार्य
आणि
फारच छान. बाळा, दर्दी खवय्यांसाठी तू जे प्रयत्न करतोयस, म्हणजे सगळ्यांनी तुझ्या हॉटेलकडे आकर्षित व्हावं यासाठी तुझे जे प्रयत्न चालू आहेत त्याबद्दल तू बोललासच. शिवाय माझ्या दृष्टीलाही हे जाणवलं की तुझ्या हॉटेलची स्वच्छता, तुझ्या थाळीचं प्रेझेंटेशन किंवा किचनमधली स्वच्छता किंवा तुमचं जे ग्राहकांसंबंधी किंवा ग्राहकांसोबत जे वातावरण आहे, बोलणं आहे, ते अतिशय आदराचं आहे आणि खरंच तेही गरजेचं आहे. याच आधारावर मी तुला पुढचा प्रश्न असा विचारू शकते की या व्यवसायात जर एखाद्याला यायचं असेल किंवा तरुण पिढी या हॉटेल व्यवसायात उतरण्याची इच्छा धरत असेल तर एक समाजातला यशस्वी उद्योजक म्हणून तू या तरुण पिढीला काय सल्ला किंवा काय संदेश देऊ शकशील ते मला.
फूड इंडस्ट्री म्हणजे खाद्यसंस्कृती आहे, हा असा एक व्यवसाय आहे की हा व्यवसाय कधी म्हणजे डुबणार नाही.
येस.
माणसाला दररोज 2 टाईम भूक लागते, त्यामुळे त्याची कॅटेगरी वेगवेगळी असू दे, पण हा व्यवसाय नवीन व्यावसायिकांनी येताना एवढाच विचार करावा की आपल्याला त्या धंद्याचं पूर्ण ज्ञान असावं.
येस.
मी तरुण उद्योजकांना तर असं सांगेन, तुम्ही जो व्यवसाय करणार आहात त्याच सेम व्यवसायात जाऊन तुम्ही 1-2 वर्ष त्यांच्याकडे अप्रेंटिस अनुभव घ्या.
वा.
मग तुम्ही आपला व्यवसाय म्हणजे पुढे चालवताना तुमच्या काही 50% तुमच्या समस्या कमी होतील का, तुम्हाला त्यातली पूर्ण माहिती असणार. अगर मी पण तसं हॉटेल मालवणला काम केलेलं आहे ठाण्याच्या
अच्छा.
आणि कसं होतं, कुठल्याही उद्योजकाने नाउमेद होता नाही. आता प्रथमतःच मी बोललो, मला एवढे 30-35 लाख रुपये कर्ज असताना मी नाउमेद झालो नाही. परत यायला आपण जे काय बोलतो काय करतो ते आपलं खरं असावं. कुठलंही म्हणजे लपवावं नाही, नकली नसावं.
नकली नसावं.
त्यामुळे तुम्हाला समाज चांगली साथ देणार. आपल्याकडे पैसे नाही, काय नाही, हे कुठलाही म्हणजे भीती मनात बाळगू नका, खचू नये.
येस. खचू नये. बरोबर.
तुम्ही जे काय करता, प्रयत्न करता, तुमचं वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे, तुमचं राहणीमान कसं आहे, तुमचं जग निरीक्षण करतोय, बँका निरीक्षण करतायत, चांगले नामवंत माणसं आपलं निरीक्षण करतायत.
Yes, yes.
ते आम्हाला सांगत नाही मी तुझं निरीक्षण करतोय, पण ते निरीक्षण करतायत.
येस.
आज आम्ही जेव्हा सुरुवातीला कर्ज मिळवण्याचा प्रयत्न करतो, कर्ज द्यायला तयार नव्हते. आज आमच्या बँका आम्हाला सांगतात की आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुम्ही आमच्याकडे या.
वा.
ही परिस्थिती आपल्या स्वभाव धर्मातून जी निर्माण करावीच लागते. व माझ्या आईकडे पैसे नाही बाबा, आम्ही कुठल्याही अपयशाचा दोष आई वडिलांना देऊ नका.
देऊ नये. बरोबर.
हे तुम्ही तुमचं कर्तृत्व हे करा. तुम्ही प्रामाणिक असाल, तुम्हाला तुम्ही प्रामाणिकतेला वाव आहे, जग तुम्हाला साथ देणार आहे, ग्राहक साथ देणार आहे. तुम्ही जे काय फूड इंडस्ट्रीमध्ये कराल, तुम्ही उत्तम उत्तम म्हणजे उत्तम म्हणजे काय नाही, ताजं आणि स्वच्छ द्यायचा प्रयत्न करा. माणसं आज जेवून गेल्यावर त्यांना अपचन वगैरे हा त्रास होता का नाही, ही एक काळजी घ्यायची ह्या व्यवसायात.
वा. Yes, yes.
हा असा एक व्यवसाय आहे. आता ह्या ह्याच्यात आमच्यातही प्रॉब्लेम होतात. आता मालवणी जेवण आम्ही जेव्हा मासे जेवतो तेव्हा तुम्ही पुढच्या 2 ते 3 तासात दुधाचा कुठलाही पदार्थ खायचा नाही मासे खाल्ल्यावर.
वा.
अशाही घटना घडतात. दूध आणि मासे एकत्र आल्यावर बऱ्याच लोकांना म्हणजे थोडासा ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो.
म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आरोग्याची काळजी हेही पण याचाही विचार केला पाहिजे.
तो आरोग्याची काळजी आम्ही सांगतो.
बरोबर.
म्हणजे असे आमचे गोष्टी लक्षात आल्या आहेत की इथं आमच्याकडे जेवले, मग कुठेतरी बाहेर जाऊन त्यांनी आईस्क्रीम खाल्लं. प्रामुख्याने एक ब्रँडेड कंपनीचं आईस्क्रीम चांगलं असतं, पण जे हे हे मिळत नाही, कुल्फी वगैरे हा विषय आहे ना, ते कच्चं दूध आहे, त्रास करतं आपल्याला.
बरोबर. अच्छा.
ह्याच्यामुळे आमच्या काही समस्या निर्माण होतात. पण नवीन उद्योग ह्या फूड इंडस्ट्री आज मी म्हणेन की आमच्यासारखी देवगडमध्ये 5 हॉटेल चालू शकतील.
वा.
आपल्याकडे प्रत्येकाकडे 200-200 गिरायकांना आपण 1000 लोकांना जेवण देऊ शकलो पाहिजे देवगडमध्ये. आपण 200 लोकांचा धंदा आपल्याला पुरेसा आहे.
अच्छा.
त्यामुळे आणखी नवीन उद्योजक इथं तयार झाले पाहिजे. प्रत्येकाची स्पेशालिटी असावी. प्रत्येक देवगडला येणारा जो पर्यटक आहे तो आज 2 दिवस राहिला, पुढे तो 4 दिवस राहिला पाहिजे आणि प्रत्येक हॉटेलची त्याने चव चाखली पाहिजे. आज आमचे पवनचक्की आहे, पवनचक्कीची निर्मितीमुळे पण आमच्या देवगडच्या पर्यटनात बऱ्यापैकी वाढ झाली. पूर्वी ते काही नव्हतं. आज कुणकेश्वर डेव्हलप झालं, कुणकेश्वर देवगड जवळ आलं 5 किलोमीटर.
अच्छा.
आमच्याकडे खरोखरच ह्याच्यामुळे आमच्या धंद्याचा फायदा झाला. पण ह्याचेही आम्ही आभार मानले पाहिजे, राज्यकर्त्यांचे वगैरे सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत.
हो, हो, हो. जर कारण त्या सुविधा तुमच्या उद्योगाला उपयुक्त आहेत.
सुविधा निर्माण केल्या त्यांनी.
बरोबर.
आणि पर्यटकाने पण एक सामंजस्यपणे एक व्यवहार केला पाहिजे. विथ फॅमिली असतो, बेफिकीर त्यांच्याही सोबत असता कामा नये, हे त्यांनी सांभाळायला पाहिजे.
हो. बरोबर.
आणि ह्या सगळ्या यशाचं श्रेय मला भेटलेले गुरुजन, नंतर माझे आई वडील, माझे पूर्ण कुटुंब, माझे भाऊ बहीण, सगळं माझी मुलं आणि आजपर्यंत ह्या 15 वर्षात 14 वर्षात लाभलेला माझा स्टाफ, की स्टाफलाही आपण अशी वागणूक दिली पाहिजे की त्याला आपण जे खातो ते त्या स्टाफला दिलं पाहिजे.
वा, किती छान विचार.
हे एक आहे. आपण आपलं आरोग्य जपतो तसं आपल्या स्टाफचंही आरोग्य जपलं पाहिजे. आणि ह्याचं क्रेडिट आम्ही काउंटरवर बसलेलो असतो, पण ही खरी मेहनत, खरी चव, चवीची सातत्य राखणं हे काम तिथं कुक करत असतात.
त्या स्टाफ.
आणि तर माझ्या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे की माझ्या स्टाफमध्ये मालकीन आणि तिच्याबरोबर 16 बायकांचा स्टाफ आहे आणि संपूर्ण लेडीज टीम काम करते.
वा, क्या बात.
एक आहे.
हे विशेष आहे.
आता आम्ही एक हल्लीच एक जरा मुलांची थोडी गैरसोय होते म्हणून आम्ही पंजाबी चायनीज चालू केलं आहे, त्याच्यासाठी वेगळा कुक आहे.
अच्छा.
पण मालवणी चव बनवणारा स्टाफ आहे ना, पूर्ण लेडीज आहे, त्यामुळे त्यांना घरची चव, घरची स्वच्छता मिळते आम्हाला.
लेडीज.
आमचा तुम्ही कधी किचन या चेक करू शकता, फक्त आम्ही तिथे लेडीज लोकांनाच जायला देतो, जेंट्सना जायला देत नाही, कारण तिथे सर्व लेडीज आहेत
बरोबर, अगदी चांगलं आहे.
म्हणून जायला देत नाही. आम्ही हे करतो. आणि मी सर्व ह्यांना पर्यटक ग्राहक ह्यांना मी धन्यवाद देतो की असाच आम्हाला प्रतिसाद द्या. आम्ही आमच्याकडून आम्ही काय होईल ते सेवा करतो. आमचं काय चुकलं असेल तर आम्ही माफी मागतो तुमची. कदाचित होऊ शकतं असं आमच्याकडून काहीतरी एखादा अपशब्द येऊ शकतो, पण अपशब्द मी जाणीवपूर्वक होत नाही, झालं तर मी माफी मागतो.
हो,
आणि आपलं मॅडम चॅनल, आपले आईची शाळा या चॅनलमार्फत हे आमची मुलाखत घेतलात त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
धन्यवाद. तू जे आता विचार मांडलेस म्हणजे माझ्या प्रश्नांची उत्तरं देण्याच्या संदर्भात खूप मनाला भावले आणि तुझी या व्यवसायाबद्दलची जी तळमळ आहे ती जाणवली. आणि अगदी खरं आहे की तू जे स्टाफविषयी बोललास, आपण जर त्यांची काळजी घेतली तरच ते आपली काळजी घेणार, हे अगदी सत्य आहे. कारण एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे आपण नेहमी जाणतोच. आणि तू तुझे विचार आईची शाळामध्ये व्यक्त केलेस, फार छान वाटलं, समाधान झालं. मी आईची शाळा तर्फे, सर्व प्रेक्षकांतर्फे आणि आमच्या टीमतर्फे तुला अशा शुभेच्छा देते की तुझी उत्तरोत्तर प्रगती होऊ दे आणि या व्यवसायाचं रूपांतर अजूनही एका मोठ्या उद्योगात होऊ दे ही माझी इच्छा आहे आणि मी तशीच देवाकडे प्रार्थना करते आणि तुझी प्रगती पाहण्याचं भाग्य मला पुढे लाभू दे हीच प्रभूचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.